Hello friends, Suruchi cooking with माधुरीच्या किचनमध्ये मी आज आपल्याला दाखवणार आहे मटर आणि कोबीचा पराठा. चला तर मग माझ्या किचनमध्ये आपण बघूया तो कसं करायचं ते. त्यासाठी मी घेतली आहे अर्धा किलो कोबी, पावभर मटरचे दाणे, चार पाच हिरव्या मिरच्या, चार कांदे, थोडीशी लसूण, आलं, दोन वाट्या कणिक, एक वाटी मैदा, मोहन घालून घेतला आहे. काही मसाले घेतले आहे, मोहरी, हळद, शोप, धन्याची पूड, जिऱ्याची पूड, तिखट, मीठ. आता आपण ही कणिक मीठ घालून तेल घालून भिजवून घेऊ. आपला बॉल तयार आहे. ह्याला थोडा वेळ रेस्ट ठेवायची, झाकून ठेवून देऊ. मिक्सरच्या पॉटमध्ये शोप, मिरची, लसूण, आलं फिरवून घ्यायचं आहे. त्यातच घातली आहे कोथिंबीर, छान फिरवून घेऊया. फूड प्रोसेसरमध्ये मी कांदे घालते आणि ते फिरवून घ्यायचे आहेत. आता कोबी घालून घेते आहे आणि ती पण बारीक करून घ्यायची आहे. गॅस ऑन केला आहे. दोन चमचे तेल घातलं आहे, थोडीसं मोहरी जिरं घालून घेतलं आहे. कांदा घालून छान थोडा परतून घ्यायचा आहे. आता आपण जे मसाले ग्राइंड केले होते, मिरची, आलं, लसूण, ते आपण शोप आणि कोथिंबीर, आता ते मसाले घालून थोडा वेळ परतायचा आहे. पाच मिनटं परतल्यानंतर त्यात आता फिरवलेली कोबी घालायची आहे आणि त्याला छान वाफ आणायची आहे. दोन वाटी मटर वाफवून घेतले आहे, मऊ झाले आहे. आता याला क्रश करून घेऊ. वाफवलेले मटर क्रश करून घ्यायचे आहेत. आता आपली कोबी छान शिजलेली आहे. आता त्यात मी हळद, तिखट घालून घेते आहे, धन्याची पूड, मीठ. आता या आपल्या गॅसवरच्या मिश्रणात मटरची पेस्ट घालून घ्यायची. मिश्रण आपलं पाच मिनटं शिजून तयार आहे. आता ह्याला गार करून त्याचे गोळे करून घ्यायचे आणि मग आपल्या मैद्याची गोळी घेऊन त्यात घालून असे छान पराठे करायचे. तयार मसाल्याचे गोळे. जेवढा आपला मसाल्याचा गोळा असेल त्याच्या पाऊणपट आपण मैद्याचा गोळा घ्यायचा आणि मी दाखवते त्याप्रमाणे त्याची अशी पाती करून त्यात तो गोळा ठेवायचा आणि मग सगळं तोंड नीट त्याचं बंद करून घ्यायचं. मग लाटायला घ्यायचं. अगदी हलक्या हाताने आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. मटेरियल किसून घेतल्यामुळे पराठा तुटायची भीती नाही. छान असा तो गोळा बंद करून घ्यायचा आहे, थोडासा पसरवून घ्यायचा आहे आणि आता हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे.
तवा गरम करून घेतला आहे, त्यावर मी पराठा टाकलेला आहे. यापूर्वी दाखवल्याप्रमाणे पुन्हा एक मी आपल्याला बॉल बनवून त्याच्यात कसं मिश्रण भरायचं ते दाखवते. पाती करून घेतली, त्यात मसाल्याचा बॉल ठेवून तोंड छान बंद करायचं, थोडंसं पसरवून घ्यायचं आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचं. असे या प्रकारे आपण सर्व पराठे करून घ्यायचे. तव्यावरच्या पराठ्याला थोड्या वेळाने आता उलटायचं. एक बाजू झाली आहे, दुसरी बाजू झाल्यावर मग तेल घालायचं. सुरुवातीलाच तेल घातलं तर तो पराठा कच्चा राहतो, म्हणून आधी छान असा भाजून घेतल्यानंतर मग आपल्याला कडेला तेल सोडायचं आहे आणि अशा प्रकारे सर्व पराठे करून घ्यायचे आहे. हे पराठे खूप चविष्ट लागतात. या प्रकारे आपण कुठलेही पराठे करू शकतो. तेल घालून दोन्ही बाजू छान भाजून घ्यायचे आहे आणि आपला असा खमंग असा पराठा तयार आहे. दुसरा पराठा घातला आहे, याच्या पण छान दोन्ही साईड भाजून घ्यायचे आहे. या पद्धतीने आपले पराठे तयार आहे. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली? पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.